नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Tanvi classes या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आजपासून आपण नववी वर्गाचे गणित भाग एक चे आपण गणित सुरू करूयात शिकायला. तर आपण चॅप्टर घेत आहोत चौथा, गुणोत्तर व प्रमाण. गुणोत्तर व प्रमाण मधील आपण काय बघणार आहोत, सराव संच चार पॉईंट एक मधलं पहिलं गणित. तर पहिलं गणित काय आहे बघा, खाली दिलेल्या संख्यांच्या जोड्यामधील पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असलेले गुणोत्तर संक्षिप्त रूपात लिहा. असं गणित आल्यावर काय करायचं बघा, आता हे बहात्तर कॉमा साठ आपल्याला दिलेलं आहे. तर पहिली जी संख्या दिलेली राहील तिला काय करायचं, बहात्तर भागिले साठ. भागिले म्हटलं की काही जण बरेचसे काय करतात बघा, बहात्तर म्हणलं की हे बहात्तर घ्यायचे आणि हे भागिले साठ करायचं. असं नाही करायचं, छेदस्थानी अंक घ्यायचा राहते गुणोत्तरामध्ये. मग बघायचं आता ह्या दोन संख्या कोणत्या एका पाड्यात आहेत बघायचं. बघा आता या दोन्ही संख्येला भाग कशाने जातो, बाराने जातो ना. बार सखम बहात्तर आणि बारा पंच साठ आली की. आता पुढची संख्या बघा, दुसरी काय आहे, अडतीस कॉमा सात किंवा अडतीस भागिले सात. मग आपल्याला कधी कधी असं पण राहते, आता बुकमध्ये असं आहे अडतीस कॉमा सत्तावन्न. मग काय करायचं त्याला, अडतीस भागिले सत्तावन्न. आता या दोन्हीला भाग कशाने जातो, एकोणीसच्या पाड्यात आहेत बघा दोन्ही पण संख्या. मग काय करायचं, एकोणीस दोन्ही अडतीस आणि एकोणीस त्रिक सत्तावन्न, म्हणजे याचं संक्षिप्त रूप काय आलं, सहा छेद पाच, म्हणजे सहा पाच. गुणोत्तर व प्रमाण, गुणोत्तरामध्ये उत्तर असं लिहायचं राहते हा, आणि याचं उत्तर काय लिहायचं, दोन आस तीन. म्हणजे वरची जी संख्या आहे ती अलीकडे घ्यायची, डाव्या साईडला घ्यायची आणि खालची जी संख्या आहे ती उजव्या साईडला घ्यायची. आता बघा हे थर्ड गणित काय आहे, बावन्न छेद आठ आठ सॉरी अठ्ठ्याहत्तर. मग काय करायचं, बावन्न भागिले अठ्ठ्याहत्तर. आता या दोन्ही संख्येला भाग जातो बघा, कशाने जातो दोन्ही संख्येला नीट लक्ष देऊन बघायचं की कशाने भाग जाते, आठवायचं. तर तेर चौक बावन्न बघा, म्हणजे तेराच्या पाड्यात आहे तर तेर चौक बावन्न आणि तेर संग अठ्ठ्याहत्तर. आता याचा अजून संक्षिप्त रूप होऊ शकते, कसं होईल, ह्या दोन संख्या एकाच पाड्यात आहेत म्हणजे बे दोन्ही चार आणि बे त्रिक सहा. आपलं उत्तर काय आलं मग दोन छेद तीन. तर काय राहणार आहे, दोन आस तीन असं लिहायचं.
आता बघा आपण सराव संच चार पॉईंट एक मधलाच आपण प्रश्न दुसरा बघत आहोत. प्रश्न दुसरा काय आहे? पुढील राशीपैकी पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर संक्षिप्त रूपात लिहा. आपण प्रश्न पहिल्यामध्ये काय बघितलेलं आहे की आपल्याला फक्त संख्या दिल्या, त्याचं गुणोत्तरास प्रमाण काढितलं काढले आपण. तर दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, आपल्याला काही राशी दिलेल्या आता, म्हणजे रुपयामधले, मिल लिटर मिलीलिटरमधले, किलोमीटरमधले अशा दिलेल्या राहतात किंवा तासामधल्या. मग आपल्याला त्या सॉल्व्ह करायच्या. तर काय करायचं, सेम प्रोसेस तीच राहणार आहे, पहिल्यासारखीच राहणार आहे प्रश्न पहिल्यासारखीच, फक्त काही याच्यामध्ये थोडं आपल्याला उत्तर वेगळं करायचं राहणार. तर कसं बघा, सातशे रुपये दिलेले आहेत आपल्याला आणि हे काय आहे तर तीनशे आठ आहेत, आपण घेतले बरोबर. मग आता याच्यात काय करायचं, या दोन्हीला दोनने भागायचं, कारण एवढं मोठं गणित म्हणलं की आपण म्हणतो आपल्याला जमल का नाही. मग आता यांना भाग कशाने द्यायचा, आपल्याला माहित आहे अंकाच्या शेवटी जर समजा शून्य किंवा आठ म्हणजे शून्य दोन चार सहा आठ ही संख्या आली तर आपण काय करता, दोन न भाग देता. मग ही गोष्ट लक्षात ठेवायची. मग आता आपल्याला संख्या एका एखाद्या संख्येच्या शेवटी ज्यावेळेस शून्य येतो त्यावेळेस आपण दोन न भाग देता, कारण बऱ्याचशा जणांना शॉर्टकट मार्ग काढून गणित करतात, पण बऱ्याच जणांना असे मोठे गणित येत नसतात, म्हणून आपण छोट्यातून मोठ्याकडे जायचं राहते. मग काय करायचं बघा आता, आता ह्या दोन्हीला आपण दोन न भाग द्यायचा. हे बघा आता हे करायचं, बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होते, डायरेक्ट भागाकार सरासरी जमत नाही, बऱ्याचशा लेकराला जमतच नाही. मग त्यावेळेस काय करायचं, आपण आपली सोपी पद्धत घ्यायची, ही अशी घेऊन टाकायची, जास्त कन्फ्युज व्हायचंच नाही. सुरुवातीला करताना असंच करायचं. मग काय करायचं बघा आता, बेत्रिक सहा, सात मधून सहा गेला, एक राहिला, शून्य आला, बेपंच दहा आलं. मग काय होणार, हे शून्य गेला, हा उरलेला शून्य इथे घ्यायचा. बरेच जण हा शून्य घेतच नाही, तसाच राहते. मग आता हे झालं आपलं गणित, म्हणजे सुरुवातीचं उत्तर काय आलं आपलं तीनशे पन्नास आलं. आता खालचं बघायचं, खालचं करताना सुद्धा काय करायचं तेच बघायचं. हे बघा बे एक बे आलं, तीन दोन, तीनातून दोन गेला, एक राहिला, मग हा शून्य इथं आला. आता बघा बे पंच दहा झालं, आलं की मग हे आठ इथं आले, बे चोक आठ आलं, म्हणजे हे शून्य झालं. कळलं? किंवा असा बे ते असा पण जमते बरं भागाकार आपल्याला. हे तीनशे आठ घेतलं आपण, भागिले दोन केलं, बे एक बे, बे एक बे, एक उरला, बे पंच दहा, बे चोक आठ. हम्म पण हा तुम्हाला असाच भागाकार शिकावा लागणार आहे, कारण त्या भागाकारामध्ये जास्त टाइम जाते. हम्म झालं. आता बघायचं उत्तर झालं नाही आपलं, अजून राहिले. आता इतकं झालं, याला पुन्हा पहा दोन न रिटर्न भाग जाणार आहे, आपण दोन न देऊ का, हम्म दोन न दिला. बघा आपली प्रोसेस, ही पद्धत सगळ्यांनी वापरायची आहे. हा बे एक बे, बे एक बे, एक उरला, बे साती चौदा झाले, पुन्हा एक उरला, बे पंचे दहा झाले, एकशे पंच्याहत्तर उत्तर आलं की नाही.
बघा बरोबर काय झालं, हे एकशे पंच्याहत्तर आलं. खाली पहा एकशे चोपन्नला बघा, बे एक बे, बे साती चौदा, बे एक बे आलं, पुन्हा हे सॉरी बे साती चौदा, म्हणजे आपलं उत्तर काय आलं बघा, सत्याहत्तर आलं. सत्याहत्तर आलं की नाही? आता बघा सत्याहत्तर, सत्याहत्तर म्हणल्यानं याला भाग कशानं जाणार आहे पहा, हा एकतर अकरा न जाणार नाही तर सात न जाणार. मग आपण काय करायचं, सोप्या पद्धतीत घ्यायचं, अगोदर बघायचं अकरा सात सत्याहत्तर येणार. हम्म बघा आपण जर सोपी पद्धत घेतली तर एकशे पंच्याहत्तरला अगोदर सात न भाग देऊन बघू, कारण या संख्येला जर सात न भाग जाते, कारण सात एक सात, सात एक सात पूर्ण भाग जातो ना. गणित बघायचं शेवटी, हे बघा सात एक सात, सात आले, सात एक सात, बाकी बाकी जर शून्य राहिला तरच आपल्याला भाग द्यायचा आहे. मग याला भाग जातो का बघा, सात एक सात, सात दोन्ही चौदा, चौदा म्हणल्यानं चौदा, सतरातून चौदा गेले, किती राहिलेत मग तीन राहिले, म्हणजे काय येणार आहे साता पाचा पस्तीस आले की नाही. म्हणून आपण याला काय भाग देणार हा, सात न भाग देणार दोन्हीला पण. तर याचं भागाकाराचं उत्तर आपलं किती येईल मग पंचवीस छेद अकरा आलं. मग हे झालं आपलं या गणिताचं उत्तर. मग लिहायचं कसं, पंचवीसास अकरा असं उत्तर लिहायचं. मग काय करायचं आता दुसरं गणित बघा. बरं गणिताची स्टेप बाय स्टेप म्हणायची, कारण तुमच्या प्रत्येक स्टेपलाच तुम्हाला मार्क राहणार आहेत आणि गणित नीट समजूनच करायचं, शॉर्टकट कोणताच घ्यायचा नाही. दुसरं गणित बघा, चौदा रुपये बघा पुढचं गणित काय आहे आपलं, चौदा रुपये कॉमा बारा रुपये चाळीस पैसे दिलेलं आहे. मग आपल्याला आता हे सॉल्व कसं करायचं, तर मग हे सॉल्व करताना काय करायचं आहे बघा, आता हे दोन्ही आपल्याला रुपये दिलेले आहेत आणि हा पैसे दिलेला आहे. मग आता याच्यात कन्फ्युज होतात की आता हे गणित करायचं कसं, तर कधी बी रुपये दिलेले असतात आणि आपल्याला समोरचं जर एखादं गणित एक रुपयाचं नाही पैसे दिलेले असत तर आपल्याला या रुपयाला पैशामध्ये कन्वर्ट करायचं. मग कसा कन्वर्ट करायचं, तर हे बघा एक रुपये बरोबर किती राहणार आहे, तर शंभर पैसे राहतात. हे लक्षात ठेवायचा, एक रुपये बरोबर शंभर पैसे, एक लिटर बरोबर हजार मिलीलिटर असं. मग आता ह्या चौदाला काय करायचं, गुणिले आपण काय केलं शंभर, कारण एक रुपये बरोबर किती राहणार आहे शंभर पैसे. मग आपल्याला चौदा रुपयाला पैशामध्ये कन्वर्ट करायचे, तर याचं किती येईल मग चौदा एक चौदा आणि हे दोन शून्य जशाला तसे, म्हणजे हे किती राहतील चौदाशे पैसे. आता तसंच बाराचं बघा, बाराचं काय राहणार आहे, बारा गुणिले चाळीस सॉरी शंभर प्लस चाळीस बरोबर बारा एक बारा आणि हे दोन शून्य म्हणजे हे झाले बाराशे प्लस चाळीस, याचं उत्तर किती आलं एक हजार दोनशे चाळीस पैसे झालं. मग आता याला संक्षिप्त रूप द्यायचं आपल्याला. संक्षिप्त रूप द्यायचं म्हणजे काय करायचंय, तर हे बघा चौदाशे आणि बाराशे चाळीस. ते आता इथं हे दोन शून्य कटले, दोन झिरो कटल्यामुळं मग इथं एकशे चाळीस भागिले एकशे चोवीस. आता हे दोन्हीला बघायचं भाग कशाने जाते, दोन पण भागू शकता, चार न भागू शकता, कारण इथे आहे ना चार त्रिकम बारा आणि चार एक चार येते, म्हणजे खालच्याला चार न भाग जाऊ शकते तो वरच्याला जाऊ शकते का बघायचं मग आपल्याला. तर हे एकशे चाळीस भागिले चार केला आपण, चार एक चार, चार त्रिकम बारा, दोन उरले चार पंचे वीस, म्हणजे काय झालं चार न त्याला भाग जाणार. मग आपण इथं चार न सॉरी चार न भाग द्यायचा, मग याचं उत्तर काय येणार पस्तीस आणि खालच्याचं काय येणार आहे चार त्रिकम बारा आणि चार एक चार, म्हणजे उत्तर काय झालं पस्तीस छेद एकतीस आलं. तर उत्तर आपल्याला संक्षिप्त रूपात कसं लिहायचं आहे मग पस्तीस हा एकतीस. आता बघा थर्ड गणित काय दिलंय आपल्याला, पाच लिटर कॉमा अडीच हजार म्हणजे दोन हजार पाचशे मिलीलिटर दिले. आता हे आपल्याला मिलीलिटरमध्ये कन्वर्ट आहे, आपल्याला या लिटरला मिलीलिटरमध्ये कन्वर्ट करायचं. मग काय येणार एक लिटर बरोबर किती राहणार आहे हजार मिलीलिटर. हे त्याचा नियम आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचे हे असं. हा मग आता याचं आपण केलं पाच गुणिले हजार, तर आपलं उत्तर काय येणार आहे पाच हजार झालं. पाच हजार झालं की मग आता पाच हजाराला या आपल्याला पाच हजाराला काय केलं आपण अडीच हजारासोबत भागा भाग द्यायचा आहे. मग हे दोन शून्य हे दोन शून्य कटले तर मग आता काय उरलं आपलं पन्नास आणि पंचवीस. हे तर सोपं आहे, सर्वांनाच येणार आहे हे. मग ह्याच्यात काय केलं आपण, हे दोन्ही सोपेच आहेत ना. आता ह्याला भाग भाग कसा जाणार बघा, पाच न जाऊ शकतो ना किंवा पंचवीस न जाणार. हे बघा सॉरी इथं आपण भागाकाराचं चिन्ह देऊ कारण पंचवीसच्या पाड्यामध्ये दोन्ही आहेत, पाच ना पण भाग जाते, पण आपण थोडंसं अजून शॉर्टकट घेतला कारण पंचवीस न भाग जाते ना याला, म्हणजे काय राहणार आहे पंचवीस दोन्ही पन्नास आणि पंचवीस एक पंचवीस, म्हणजे उत्तर काय आलं आपलं दोनास एक आलं. आता याच पद्धतीनं मी पुढं काय तुम्हाला गणित देणार आहे ते तुम्ही मला त्याची उत्तरं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आपण हे बघा मी तुम्हाला आता काही देणार आहे, तीन वर्ष चार महिने कॉमा पाच वर्ष आठ महिने. आता ह्याचं करायचं तुम्हाला. आता हे तुम्हाला वर्ष आणि महिन्याचं दिलेलं आहे. तर महिन्यात वर्षात महिने किती राहतात? बारा राहतात. मग या बाराचा आणि तीनचा गुणाकार करून तुम्हाला ते उत्तर सोडवायचं आहे बघा. आणि पाचवं काय राहते? तीन पॉईंट आठ किलोग्रॅम कॉमा एकोणीसशे ग्रॅम. आता ह्याला सुद्धा तुम्हाला किलोग्रॅममध्ये कन्वर्ट करायचं आहे. सात मिनिटे वीस सेकंद आणि पाच मिनिटे. हे बघा, सहावं काय आहे मग? सात मिनिट वीस सेकंद आणि पाच मिनिट सहा सेकंद. हे तुम्ही मला याचे कमेंटमध्ये उत्तर सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.